उदयस्तु महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब बोल अंबा की जय, बोल तुळजा भवानी माता की जय. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता नवरात्रीचा दिवस लवकरच सुरू होणार आहे आणि प्रत्येकाला चाहूल लागलेली आहे की नवरात्रीत मी आपल्या आई भगवतीची भरभरून सेवा कशी करू. त्यातच आपल्याला एक सेवा करायची आहे, ती म्हणजे दुर्गाशप्तशती पाठाची. हो, दुर्गाशप्तशती पाठ असा हा एक ग्रंथ, दिव्य ग्रंथ आहे जो आपल्याला आपल्या कुलदेवीच्या चरणाशी नेऊन ठेवत असतो. जितकी जास्त तुम्ही सेवा कराल तितकी सेवा कमीच आहे, पण जर शक्य झालं तर बघा, आपल्याला आता या धावपळीच्या जीवनामध्ये नवचंडी करणं हे अशक्य आहे आणि त्याला तेवढा वेळही नाहीये आणि तेवढा पैसा देखील नाहीये. चाळीस पन्नास हजारापर्यंत नवचंडी करायला आपल्याला अवघ्या तीन दिवसाचा अवधी लागतो आणि चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च होत असतात. आणि हे नवचंडी आपण स्वतः घरच्या घरात घरच्या घरी करू शकतो, स्वतः करू शकतो. आणि ते कशा पद्धतीनं हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण बघा तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहत नाही आणि नंतर तुम्हाला वेगवेगळे प्रश्न उद्भवत असतात. बघा, सगळ्यात अगोदर आपण इथून सुरुवात करूया की नवचंडी कशा पद्धतीने करायचा, कारण आज आपण पाहणार आहोत नवचंडीचे यत्न, नवचंडी केलेल्याचं फळ कशा पद्धतीने मिळणार आहे, त्याच पद्धतीने दुर्गा सप्तशतीचे नऊ पाठ कसे करायचे, पाच पाठ कसे करायचे, तीन पाठ कसे करायचे किंवा एक पाठ कसा करायचा, हे सगळं आज आपण इन डिटेलमध्ये पाहणार आहोत, नियम व अटीसहित सगळं काही सविस्तरमध्ये. नवचंडी कसं करायचं बघा, ज्यावेळेस आपण दुर्गा सप्तशती या दिव्य ग्रंथाचे चौदा पाठ करत असतो, किती चौदा, या नऊ दिवसामध्ये जो दुर्गा देवीचे हे नऊ दिवस, ज्यावेळेस नवरात्रीचे नऊ दिवस असतात, घटस्थापना होते. बघा, प्रत्येकाच्याच घरात घटस्थापना असं होते असं नाही, कोणी कोणी अखंड दिवा लावतं किंवा फक्त दुर्गा सप्तशतीचं दुर्गा सप्तशतीचं या नऊ दिवसामध्ये पाठ करत असतं. अर्थात विजयादशमी म्हणजे दसरा या दिवशी कोणाला पाठ करणं शक्य होत नाही, तर या नऊ दिवसामध्ये कशा पद्धतीने पाठ करायचं हे आज आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर दुर्गाशप्तशती पाठ करताना आपल्याला कुठून सुरुवात करायची आहे हे देखील तितकंच महत्वाचं आहे आणि कोणत्या कोणत्या दिवशी किती पाठ करायचे हे देखील तितकंच महत्वाचं आहे. तर दुर्गा सप्तशतीचे तेरा अध्याय आहेत, अवघे तेरा अध्याय आहेत, हे तेरा अध्यायाचं आपल्याला पठण करायचं आहे. तर सुरुवात करताना बघा, कधीही आता पाठाला सुरुवात करताना आपल्याला डायरेक्ट दिव्य कवचन पासून सुरुवात करायची आहे, कारण बघा आता संपूर्ण हे पाठ करायचं, पाठ म्हणजे काय, संपूर्ण हे पुस्तक वाचायचं आहे, पण याच्यामध्ये देखील काही काही काय काय वाचायचं आहे ते देखील तितकंच महत्वाचं आहे. आता हे दुर्गा सप्तशती आहे, देवीची प्रार्थना आहे, हे वाचायचं का तर हे वाचायचं नाहीये, नंतर पाठविधी वाचायचं नाहीये, मंगलचरण वाचायचं नाहीये, दुर्गोष्टोत्तर नामस्तोत्र देखील वाचायचं नाहीये. तुम्हाला डायरेक्ट दिव्य कवचम दिव्य कवचम पासून सुरुवात करायची आहे. दिव्य कवचमला सुरुवात केली, दिव्य कवचम नंतर तुम्हाला अर्गला स्तोत्र पठण करायचं आहे. अर्गला स्तोत्र नंतर तुम्हाला अथकिलक स्तोत्रम पठण करायचं आहे. अथकिलक स्तोत्रम नंतर तुम्हाला रात्री सुक्तम पठण करायचं आहे आणि नंतर तुम्हाला पै-, पै-, अध्याय पहिला घ्यायचा आहे. आता अध्याय पहिला घेतल्यानंतर अध्याय पहिला घेतल्यानंतर डायरेक्ट तेरावा अध्यायापर्यंत तेरा अध्याय पठण करायचे आहेत आणि हे पारायण तुम्हाला एका बैठकीतच करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृताचं कसं करतो आपण, लहान बाळ आहे मग आपण मधून उठतो किंवा आता सकाळी अर्धे, दुपारी अर्धे, नंतर अर्धे, अशा अर्धे अर्धे करत असतो किंवा आता दोन वाचूया नंतर दोन वाचूया अशा पद्धतीने करायचं नाही. एका बैठकीत एका मांडीमध्ये पारायण करायचं आहे. म्हणजेच एकदा तुम्ही पारायणाला बसला की संपूर्ण पाठ होईपर्यंत उठायचं नाही, म्हणजे तेरा पाठ होईपर्यंत तुम्हाला उठायचं नाहीये. आता बघा तेरावा पाठ झाल्यानंतर तुम्हाला तेरा पाठ झाल्यानंतर तुम्हाला शेवटी तंत्रोक्त देवी सुक्तम वाचायचं आहे. कोणी कोणी काय करतं, डायरेक्ट पहिल्या अध्यायापासून सुरुवात करतं आणि शेवट तेरावा अध्यायापर्यंत संपवतं. तर तेरावा अध्याय संपल्यानंतर देखील तुम्हाला तंत्रोक्त देवी सुक्तमचे पठण करायचे आहे. तंत्रोक्त देवी सुक्तमचे पठण झाल्यानंतर प्राधानिक रहस्य पठण करायचं आहे. प्राधानिक रहस्य पठण झाल्यानंतर तुम्हाला वैकृतिक रहस्य पठण करायचं आहे आणि वैकृतिक रहस्य झाल्यानंतर तुम्हाला मूर्ती रहस्य पठण करायचं आहे आणि मूर्ती रहस्य झाल्यानंतर तुम्हाला क्षमापराध दिव्यापराध क्षमापण स्तोत्र, म्हणजे पारायणादरम्यान तुमच्या हातून काही चूक घडली असेल तर तुम्हाला दिव्यापराध क्षमापण स्तोत्राचे पठण करायचे असते. अशा पद्धतीने तुम्हाला पठण करायचे आहे. म्हणजे एका बैठकीत तुमचा एक पाठ. आता तुम्हाला चौदा दिवसा नऊ दिवसामध्ये चौदा पाठ करायचे आहेत, तर तुम्ही पहिल्या दिवशी दोन करायचे आहेत, दुसऱ्या दिवशी दोन करायचे आहेत, तिसऱ्या दिवशी दोन करायचे आहेत, म्हणजे सहा पाठ झाले तीन दिवसामध्ये. नंतर तुम्ही एक पाठ एक पाठ अशा पद्धतीने जरी नऊ दिवसामध्ये तुमचे चौदा अध्याय पूर्ण केले तरी, चौदा पाठ पूर्ण केले तरी देखील चालणार आहे. आणि संकल्प घ्यायचा आहे. अगोदर संकल्प घेतल्याशिवाय कोणतीही सेवा करू नका, कारण आपण एक, एक प्रकारे संकल्पामध्ये बांधलो जातो आणि संकल्प घेतला की आपल्याला ती सेवा कंप्लीट करावी लागते. न संकल्प घेता सेवा केली की म्हणजे कसं होतं, नाही होत तर जाऊ दे नंतर बघू आपण, म्हणून आपण सोडून देतो तिथेच, किंवा आता थोडं वाजूया नंतर थोडं वाजूया असं आपण करत असतो. पण संकल्प घेतला की आपण संकल्पामध्ये बांधलो जातो. संकल्प कसा घ्यायचा हे प्रत्येकाला माहित आहे, तरी देखील थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. तुमच्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षता, हळदी कुंकू, अक्षता ओल्या होतील इतकंसं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तुम्हाला एक फूल घ्यायचं आहे, तुमचं नाव बोलायचं आहे, तुमचं गोत्र बोलायचं आहे, आणि नंतर तुम्हाला तुम्ही कशासाठी सेवा करत आहात किंवा किती पाठ करत आहात ते देवी आईला सांगायचं आहे. आणि हे चौदा पाठ नवचंडीचं नवचंडी केलेल्याचं फळ मिळण्यासाठी मी दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करणार आहे, हे माझ्याकडून पूर्ण करून तू स्वतः घे अशा पद्धतीने देवी आईला सांगायचं आहे. आणि आपल्याला पळीने हातावरून पाणी खाली सोडायचं आहे. फक्त अखंड हा शब्द वापरायचा नाहीये, कारण अखंड म्हटलं तर तुम्हाला नऊ दिवसामध्ये चौदा पाठ पूर्ण करावेच लागतील. आणि तुम्ही यथाकालीन यथाशक्ती असं बोलायचं आहे, म्हणजे तुम्हाला तुम्ही अक्षरशः कोजागरी पौर्णिमेपर्यंत तुम्ही कधीही हे पाठ केले केले रोज, म्हणजे तुम्हाला जसं जमेल तसं, फक्त याचे काही नियम आहेत तेवढे पाळायचे आहे तुम्हाला.
पाठ केले तरी देखील चालणार आहेत. म्हणजे रोज एक एक नवरात्री नंतर देखील तुमच्या पुढे काही दिवस गेले तरी देखील चालणार आहेत. मध्ये मध्ये कोणाला मासिक पिरियड्स वगैरे येतात, काही काही कारणाने मध्ये आपल्याला इमर्जन्सीने कुठे बाहेर जावं लागतं, तर अशा वेळेस तुम्ही अखंड हा शब्द न वापरता यथाशक्ती किंवा यथाकालीन हा शब्द वापरायचा आहे. अशा पद्धतीने चौदा पाठ करायचे आहेत आणि ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीनेच करायचं आहे. आता समजा तुम्हाला फक्त नऊ दिवसामध्ये नऊ पाठच करायचे आहेत, तर अशा पद्धतीनेच करायचं आहे ज्या प्रकारे तुम्हाला मी आता सांगितलेलं आहे. तुम्हाला देव्या कवचमनं सुरुवात करायची आहे. देवा कवचम सुरुवात झालं की तुम्हाला नंतर अथकिल किलक स्तोत्रम पठण करायचं आहे, नंतर रात्री सुक्तम पठण करायचं आहे, नंतर तुम्हाला अध्याय पहिला घ्यायचा आहे. अध्याय पहिला तर लास्टच्या अध्यायापर्यंत आणि शेवट तुम्हाला दिव्यापराध क्षमापण स्तोत्रमने संपवायचा आहे. अशा पद्धतीने रोज एक एक पाठ जरी केला तरी देखील चालेल. जर तुम्ही राहू काळात केला, राहू काळ रोजचा दीड तासाचा असतो, त्या राहू काळात जर केला तर असं म्हटलं जातं की त्याचं दुपटीने म्हणजे आपल्याला दुपटीने त्याचं फळ मिळत असतं. त्यामुळे तुम्ही या काळात जरी केलं तरी देखील चालतं. अक्षरशः तुम्ही बारा साडेबारा या वेळेत जरी सेवा केली तरी देखील चालणार आहे. देवी आईची सेवा तुम्ही दिवसभरात सकाळी पहाटेपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही सेवा करू शकता. आता तुम्हाला पाच पाठ करायचे असतील तर तुम्ही नऊ दिवसामध्ये कधीही पाठ पाच पाठ तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने संकल्प घ्यायचा आहे आणि तुम्हाला जशी जमेल तशी तुम्हाला सेवा करायची आहे. आता तुम्हाला एकच पाठ करायचा आहे, म्हणजे नऊ दिवसामध्ये एकच पाठ करायचा आहे, कारण धावपळीचा दिवस आहे तर तुम्ही जॉबला जाता, तुम्हाला तितका वेळ नाहीये, पुरेसा वेळ नाहीये, इतके पाठ वगैरे करणं तुमच्याकडून शक्य नाही. तर आम्ही काय करू, तुमची खूप इच्छा तर आहे की मला पाठ करायचे आहेत, आपल्या घरामध्ये देवी आईचा जागर करायचा आहे, कुलदेवीची आई भगवतीची भरभरून सेवा करायची आहे, तरी देखील तुमच्याकडे वेळ नाहीये, तर तुम्ही एक पाठ कशा पद्धतीने करायचा ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. सगळ्यात अगोदर सुरुवात काय करायची, डायरेक्ट पहिल्यांदा दुसरा अध्याय वाचायचा का, तर नाही. तुम्हाला पहिल्यांदा तुम्हाला जसं की सांगितलं देव्या कवचनं सुरुवात करायची आहे. देव्या कवच नंतर तुम्हाला देव्या कवचम नंतर तुम्हाला अथकिलक स्तोत्रम अर्गला स्तोत्रम पठण करायचं आहे. अर्गला स्तोत्रम नंतर अथकिलक स्तोत्रम पठण करायचं आहे आणि नंतर तुम्हाला रात्री सुक्तम पठण करायचं आहे. नंतर पहिला आणि दुसरा अध्याय पठण करायचा आहे. पहिल्या दिवशीची सेवा झाली, नंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी परत देवा कवचमनं सुरुवात करायची आहे. बघा डायरेक्ट तिसरा आणि चौथा अध्याय घ्यायचा नाही, परत देव्या कवचमनं सुरुवात करायची आहे. नंतर तुम्हाला अर्गला स्तोत्रम पठण करायचं आहे. अर्गला नंतर अथकिल अथकिलक स्तोत्रम पठण करायचं आहे आणि नंतर तुम्हाला रात्री सुक्तम पठण करायचं आहे. नंतर तिसरा आणि चौथा अध्याय पठण करायचा आहे. अशा पद्धतीने रोज तुम्हाला तुम्हाला देव्या कवचम पासून सुरुवात करायची आहे तिसऱ्या दिवशी देखील आणि पाचवा आणि सहावा अध्याय वाचायचा आहे. अशा पद्धतीने शेवटपर्यंत नवव्या दिवसापर्यंत तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला देव कवचम सुरुवात करायची आहे आणि जो शेवटचा अध्याय तुम्हाला एक राहतो तेरावा अध्याय तेवढा एक पठण करायचा आहे आणि तुम्हाला नंतर मंत्रोक्त देवी सुक्त वाचायचं आहे, प्राधानिक रहस्य वाचायचं आहे, वैकृतिक रहस्य वाचायचं आहे, मूर्ती रहस्य वाचायचं आहे आणि नंतर तुम्हाला दिव्यापराध क्षमापण स्तोत्रमने समाप्ती करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला या पाठ एक पाठ करायचा असेल तर अशा पद्धतीने एक पाठ करायचा आहे. फक्त अध्याय वाचायचे नाही, ते याच्या अगोदर जे दिलेलं आहे आणि याच्या शेवटी जे दिलेलं आहे याला देखील अतिशय महत्व आहे. याला दुर्गा सप्तशतीचा पाठ असं म्हणतात. नाही तर अर्थ फक्त डायरेक्ट पहिला आणि दुसरा अध्याय डायरेक्ट एक ते तेरा अध्याय करून त्याला काही देखील अर्थ नाहीये, त्याचा काही देखील तुम्हाला पुण्य मिळत नाही किंवा लाभ मिळत नाहीये. आता याची पूजा मांडणी करायची का, तर हो, याची पूजा मांडणी करायची. जिथे तुम्ही कुठे घटस्थापना करणार आहात, घटस्थापना प्रत्येक घरात केली जाते असं देखील नाहीये.
तुम्ही जिथे कुठे अखंड दिवा लावला असेल किंवा तुमच्या देवघरासमोर एक छोटासा पाट ठेवायचा आहे. पाटावरती एखादं लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. त्याच्यावरती दुर्गा सप्तशतीची पोथी तुम्हाला ठेवायची आहे आणि ही पोथी उघडी राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ज्या प्रकारे आपण गुरुचरित्राचं पारायण करतो त्याच पद्धतीने या पोथीला देखील आपल्याला सांभाळायचं आहे. तुमचं पठण करून झालं की या लाल रंगाच्या वस्त्रामध्ये त्याला व्यवस्थित झाकून ती व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी नंतर उघडून ते नंतर वाचायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला याची सेवा करायची आहे आणि जिथे तुम्ही घटस्थापना करणार आहात तिथेच पुढे पाठ मांडून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता याचा टायमिंग जर तुम्हाला सांगितलं दिवसभरात तुम्ही कधीही वाचू शकता. लहान मुलं असेल, तुम्हाला करण्याची इच्छा आहे तर पहाटे पहाटे करा. ते मुलं न झोपल्यानंतर किंवा तुमची सगळी कामं झाल्यानंतर तुम्ही वाचन केलं तरी देखील चालणार आहे. फक्त एका बैठकीत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. फक्त जे एक एकच पाठ करणार आहेत ते फक्त ए पहिला दुसरा अध्याय वाचून उठू शकतात, पण बाकीचे जे संकल्पयुक्त करत आहे ते एवढे एवढे पाठ त्यांनी एक ते तेरा अध्यायापर्यंत जेवढं जसं सांगितलं आहे त्या पद्धतीने पठण करायचं आहे, नंतरच उठायचं आहे. आसन देखील आपलं जे देवासाठी आपण वापरतो ते एकच आसन ठेवायचं आहे. आसनावर बसूनच आपल्याला सेवा करायची आहे. आता याचे लाभ काय तर बघा, आपण कधी कधी भरपूर कष्ट काबड कष्ट करतो पण कुठल्याच कामात आपल्याला यश मिळत नाही, तर त्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळतं. अडलेली कामं आपली मार्ग लागत असतात. त्याच पद्धतीने देवी आईचा, आई भगवतीची आपण वर्षभर सेवा करत नाही, तिचा मानपान, तिचा तिला जो काही तिचा मानपान आहे ते तो देण्याचा, तिचा मान सन्मान करण्याचा, तिची ओटी भरण्याचा किंवा तिचा जागर करण्याचा, तिच्या नवदुर्गेच्या नऊ रूपांचा, नऊ स्त्री शक्तीचा जागर करण्याचा किंवा तिचा तिची सेवा करण्याचे हेच नऊ दिवस असतात. आणि या नऊ दिवसात भरभरून जितके आई भगवतीची सेवा करू तितकीच कमी आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी स्तवनाने सुरुवात करायची आहे, ही गोष्ट सांगायची लक्षात राहील. पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी स्तवनाने, फक्त पहिल्याच दिवशी स्वामी स्तवन बोलायचं आहे आणि एक माळ नवार्णव मंत्राची घ्यायची आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राची तुम्हाला एक माळ घ्यायची आहे आणि सुरुवात करायची आहे पहिल्या दिवशी. अशा पद्धतीने तुम्हाला दुर्गा सप्तशती या पाठाचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता दुर्गाशप्तशती पाठाचा हवन देखील करतात. आता कधी कधी असं होतं बघा, केंद्रामध्ये आता सामूहिक पारायण देखील सुरुवात होते. मग आम्ही संकल्प घेतला आहे चौदा पाठांचा, आम्ही घरामध्ये करण्याऐवजी डायरेक्ट केंद्रात केलं तर चालेल का? केंद्रात करतात ते सामूहिक पारायण आहे. सामूहिक सगळेजण मिळून करतात त्याला सामूहिक पारायण म्हणतात. आणि तुम्ही संकल्प चौदा पाठाचा नवचंडी करण्याचा घेतलेला आहे तर ते नवचंडी नाही होत तुमचं. नवचंडी तुम्ही जो घरात तुम्हाला करावा लागणार आहे, तुमच्या घरामध्ये तुम्ही केलात, स्वतः तुम्ही एकटे ज्यावेळेस करता चौदा पाठ, एक एक व्यक्ती चौदा पाठ करते त्यावेळेस नवचंडी होत असते. नाही तर तुमच्या घरामध्ये आम्ही दोघी जण आहे, दोघी जण मिळून तिने एक वाजला नंतर मी वाचला, अशा पद्धतीने चौदा केलं तर असं चालणार नाही. तिचं वेगळं पुण्य आहे, तुमचं वेगळं पुण्य आहे. एकाच घरासाठी करता मान्य आहे, पण तुम्हाला तुम्ही जसा संकल्प घेतला आहे तशा पद्धतीने तुम्हाला हे पाठ करायचे आहे. आणि जर शक्य असेल तर तुम्ही सामूहिक पारायणात देखील जाऊन तुम्ही ही सेवा करू शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला बघा दुर्गाशप्तशती पारायण करताना हवन देखील हवन हवनयुक्त देखील पारायण केलं जातं, हवनयुक्त पाठ देखील केले जातात. आता हवनयुक्त कशा पद्धतीने करायचं ते देखील तुम्हाला मी सांगते. म्हणजे भरपूर जण हवनयुक्त देखील पाठ करत असतात. हवनयुक्तला तुम्हाला सुरुवात करायची आहे, जसं की सांगितलं देवा कवचन कवचमनं सुरुवात करायची आहे, अर्गला स्तोत्रम, नंतर अथकिलक स्तोत्रम, रात्री सुक्तम बोलायचं आहे, नंतर अध्याय पहिला येतो तुमचा. आणि अध्याय पहिल्याच्या वेळेस तुम्हाला हवन घ्यायचं आहे. हवन म्हणजे भरपूर जरा मोठं हवनासाठी हवन पात्र मोठं असावं, गौऱ्या भरपूर असाव्या, कारण तेरा अध्याय होईपर्यंत आपलं हवन चालणार आहे, त्यामुळे जास्त गौऱ्या असाव्या.
त्याच पद्धतीने ज्या समिधा असतात, पाच झाडाच्या मिळून ज्या समिधा असतात त्या समिधा असाव्यात आणि तूप असावं, कापूर असावा, भरपूर म्हणजे चांगली व्यवस्थित आग लागली पाहिजे हवनाला, अशा पद्धतीने चांगलं पेटलं पाहिजे ते. अशा पद्धतीने हवनयुक्त चांगलं मोठं भांडं असावं. आणि आपल्याला आता त्याच्यामध्ये स्वाहाकार करण्यासाठी काय वापरायचं आहे तर तांदूळ आणि साखर मिक्स करून घ्यायचे आहे आणि ते वापरायचं आहे. बघा तुम्हाला आता कशा पद्धतीने, आता अध्याय पहिला तुम्ही वाचला, अध्याय पहिला, देवीचा महिमा कैशी मधुकैटभ नाशतो, सुहृद समाधी वैशाते मेधा ऋषी सांगतो स्वाहा. अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही स्वाहा म्हणत असता त्यावेळेस त्यावेळेस देवी आ करत असते, त्यावेळेस तिचं मुख उघडं असतं. त्यामुळे अशा पद्धतीने दुर्गा सप्तशतीचा पाठ जर हवनयुक्त केला तर अतिशय अतिशय त्याचा फायदा आणि लाभ आपल्याला मिळत असतो. आणि तुम्ही आता जर ही पाठ अशा पद्धतीने नवचंडी केलं तर दोन हजार सव्वीस मध्ये तुम्ही स्वतः सांगाल की याचा आम्हाला किती फायदा किंवा किती रिझल्ट आम्हाला मिळालेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही करायला विसरायचं नाहीये. वरच्या लाईनला इथे उवाचला इथे तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही स्वाहाकार करायचा आहे व्यवस्थित, तुम्हाला समजलंच असेल. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरायचं नाहीये. दुर्गा सप्तशतीचे पाठ जर तुम्ही केले तर शेवटच्या दिवशी तुम्हाला नऊ कन्या घरी बोलवायच्या आहेत आणि नऊ कन्यांनी नऊ कन्यांना भोजन वगैरे करवायचं आहे, त्यांच्या आवडीच्या वस्तू त्यांना द्यायच्या आहेत. म्हणजे बघा आता मुलींना काय आवडतं तुम्हाला माहित आहे. अशा पद्धतीने त्यांना ज्या वस्तू देता येतील, म्हणजे मुलींना बघा आता क्लिप असेल, क्लेचर्स असतील, बेल्ट असेल, मेहंदीचा कोन असेल किंवा प्रत्येकाच्या इच्छेनुसार प्रत्येकजण काही ना काही तर देत असतो. अशा पद्धतीने त्यांना नऊ मै नऊ मुलींना जेवायला बोलवायचं आहे आणि नऊ मुलींना जेवण द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. आता ही सेवा कोण करू शकतो तर विधवा करू शकते का, तर हो, ती देखील ब्रह्मचारिणीचं रूप आहे, ब्रह्मचारिणी आहे तर विधवा देखील सेवा करू शकतात, स्त्रिया देखील करू शकतात आणि कुमारिका देखील करू शकतात. फक्त ही सेवा करताना हातामध्ये बा हिरव्या बांगड्या घालायच्या आहे, तर साडी नेसूनच तुम्हाला, कुमारिका जरी असली तर साडी नेसूनच तुम्हाला ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला बसायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ हा साधा सुद्धा नाही आहे आणि याला साधा सुद्धा समजण्याची देखील तुम्ही भूल करायची नाहीये. ज्याप्रमाणे गुरुचरित्राचं फळ तुम्हाला मिळतं त्याच पद्धतीने या पाठाचं देखील तुम्हाला फळ मिळत असतं मिळत असतं. आता बघा तुमची कुलदेवीच तुम्हाला माहित नाहीये तर देखील कुलदेवी कशी ओळखायची या संबंधीचा व्हिडिओ लवकरच येईल. पण तुमची कुलदेवी कोणतीही असो तरी देखील तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. आपल्या आई भगवतीची सेवा आहे, आपल्या कुलदेवीच्या चरणाशीही जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्याच पद्धतीने बघा तुम्हाला ब्रह्मचर्याचा कडकडीत जोपर्यंत हे पाठ सुरू आहे तोपर्यंत म्हणजे नवरात्रीमध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचं आहे, मांसाहार टाळायचा आहे, परान्न टाळायचं आहे आणि बघा तामसिक अन्न म्हणजे कांदा लसूण देखील तुम्हाला टाळायचं आहे. ताई आम्हाला खाली बसून करता येत नाही सेवा, तर तुम्ही खुर्चीवर खुर्चीवर देखील बसून जरी सेवा केली तर किंवा पठण केलं तरी देखील चालणार आहे. बाकीचे असे काही नियम नाही, फक्त तामसिक अन्न म्हणजे कांदा लसूण वर्ज्य विरहित तुम्ही जेवण बनवायचं आहे आणि तोच नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. कोणाकोणाचा नऊ दिवसाचा उपवास असतो, कोणी कोणी उठता बसता म्हणजे पहिल्या दिवशी उपवास करतो डायरेक्ट अष्टमीला करत असतो. अशा पद्धतीने देखील बघा कोणी कोणी उपवास करत असतं. तुमच्या इच्छेने तुमच्या आजपर्यंत तुमच्या घरामध्ये जशी परंपरा राडी परंपरा, चालीरीती, रूढी परंपरा आहे त्याच पद्धतीने तुम्ही सुरुवात करायची आहे, ठेवायची आहे आणि आपल्या आई भगवतीच्या चरणी अतिशय उच्च कोटीची अशी ही सेवा रुजू करायला अजिबात विसरायचं नाही. तरी देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.